टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भैया बोल रहे.
हॅलो.
सचिन भैया बोल रहे.
हा बोलतोय.
जय टायगर.
जय टायगर.
भाऊ, मी औरंगाबादहून बोलतोय, प्रेम थोरात.
औरंगाबादून बोलतोय?
हा, प्रेम थोरात.
प्रेम थोरात, हा बोल ना बाळा.
भाऊ, मला टायगर ग्रुपमध्ये काम करायचं होतं.
टायगर ग्रुपमध्ये काम करायची इच्छा आहे तुझी का?
हो.
बरं, वय किती बाळा तुझं?
19 चालू आहे भाऊ.
19 चालू आहे का?
हो.
बर, कॉलेज कुठं चालू आहे तुझं?
भाऊ, मी आता छत्रपती कॉलेजला होतो 11वी.
छत्रपती कॉलेजला होतं का?
हो.
बर, मग आता काय करतोय?
भाऊ, आता घरीच आहे सध्या. मला टायगर ग्रुपमध्ये काम करायची इच्छा आहे माझी.
टायगर ग्रुपमध्ये कायम काम काम करायची इच्छा हाय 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 का तुझी?
हो.
बर, कॉलेज चालू आहे का नाही तुझं?
भाऊ, आता बंद आहे कॉलेज.
नाही नाही, तुझे कॉलेज चालू आहे ना ते सांग मला शिक्षण.
हो, चालू आहे भाऊ.
बर, आता 12वीला आहे का? आता काय 12वीचा एक्झाम दिलाय आता?
नाही, आता जाईन 12वीला.
साईड कुठली आहे
इकडं रामनगरवर.
तुझी? साईड साईड
हां,
साईड कुठे तुझी? साईड कुठली आहे? Arts, science, commerce?
Arts घेतले.
अच्छा, आर्ट्स आहे का?
हो.
बरं बरं. आई वडील काय करतात?
काय भाऊ?
आई वडील काय करतात तुझे?
वडील वारलेले भाऊ माझे.
वडील वारले, बरं. आणि आई?
हो. आई आपलं शेतातले काम करते.
शेतातले काम.
हो.
बर, काय काम करते शेतातले? शेतातले शेत नाही का तुम्हाला?
नाही, रोजाना जाते मम्मी कामाला.
किती भाऊ तुम्ही?
मी एकटाच आहे भाऊ.
तू एकटाच आहे का?
हो.
बर. हॅलो.
हो, आपण कुठून? हॅलो.
हम्म.
आपण कुठून बोलताय भाऊ?
मी का? मी तुळजापूर तालुक्यामधून बोलतो, Sachin Bhaiya Pawar, tiger group Dharashiv जिल्हा उपाध्यक्ष आणि सोशल मीडियाचं पूर्ण भारतभर काम करतो बा.
हो हो, बघता ना. हो हो, मी तुमचे व्हिडिओ बघतो ना इंस्टावर.
मग काय करतो बा? काय चाललंय बाकी?
काय नाही भाऊ, माझी तेवढी इच्छा आहे भाऊ मला काम करायची टायगर ग्रुपमध्ये.
हॅलो.
हा भाऊ.
काय करतो दुसरं काम आणखीन?
दुसरं काहीच नाही भाऊ, आता कॉलेजच चालू आहे.
कॉलेजच करतो का?
हो.
बर. हॅलो.
हा भाऊ. हॅलो.
हॅलो.
हा, बोला ना भाऊ.
किती भाऊ तुम्ही?
भाऊ मी एकटा आहे.
एकटाच? वडील कसं काय वारले?
वडील दारू पित होते तेव्हा.
दारू? दारू तर सगळ्यांना संपवतो रे मित्रा. दारू प्यायचे नाही, वाईट व्यसन करायचं नाही.
हो भाऊ.
वडील काय काम करत होता?
ड्रायव्हर होते भाऊ.
कुठल्या गाडीवर?
ते ट्रकवर होते.
ट्रकवर का?
हो.
बर बर. आता वडील असं वारले म्हणल्यावर तू शिक्षण घे काय तर चांगलं, काय तर चांगलं शिक्षण घे, डॉक्टर बन, पोलीस बन.
हो भाऊ.
काम कर ग्रुपमध्ये, त्याच्याबद्दल काही नाही, पण इकडं पण काम करत असताना तिकडं शिक्षण चालू ठेवायचं बाळा, एवढं लक्षामध्ये ठेव.
हो. हो भाऊ.
कळलं का?
हो.
हा, याला छावण्यामध्ये मध्ये आहे. हॅलो,
हा भाऊ.
ऐकलं का मी काय बोललो?
हो भाऊ. हो.
काम करायची इच्छा आणि ग्रुपमध्ये काम करत असताना चांगलं चांगलं लोकांना चांगलं बोलायचं. तू तुझं कॉलेज चालू ठेव.
हो भाऊ, मी
हा, आणि
भाऊ इथं मी कोणाला मदत लागली तर करतो भाऊ.
मदत लागली तर आपल्या
भाऊ मी तुम्हाला फोन करत जाईन.
मदत लागली तर ग्रुपच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न कर. काय मदत लागेल त्यांना, नाही झाले तर माझा नंबर मला कोणाला मला विचारून दे, आपण त्यांना मदत करू.
हो भाऊ. हो भाऊ.
एवढंच काळजी घे की आपल्याकडून लोकांना काय
हो हो. हो हो.
चुकीचं काय होऊ नये.
नाही सर.
आणि ग्रुपच्या माध्यमातून काही चुकीचं काय काम करू नको ग्रुपच्या माध्यमातून.
नाही नाही भाऊ.
मित्र कंपनी चांगले, चांगल्या मित्रांसोबत चांगले मैत्री करायची, वाईट मित्रांसोबत मैत्री करायची नाही.
नाही नाही भाऊ.
कळलं का?
हो भाऊ.
चांगल्या मित्रांसोबतच चांगले मित्र करायचे, वाईट मित्रांसोबत कधीच मित्र करायचं नाही.
हो भाऊ.
काय बोलला ऐकला?
हो हो.
चांगल्या मित्रांसोबतच चांगले मित्र करायचं.
हो हो.
लोक हाले आरामखोर असतात, नुसता येड्यात काढतात, मुद्दाम मैत्री करतात, दारू दारू पिणं घेणं, पैसा वाईट व्यसन लावतात लोक, लय हरामखोर आहेत लोक.
मी असं काहीच करत नाही भाऊ.
तू करत नाही रे बाळा, आम्ही तुझं मान्य करतो, तुझं मी मान्य करतो सगळं, पण लोक लय हरामखोर आहेत.
हो. हो हो.
मित्र करतात, मित्रांचे वाईट व्यसन असतात.
हा.
सात गुण संगत गुण असतो,
हो हो.
कळलं का? असं कधीच असे चुकीचं मित्रांसोबत थांबायचं नाही आणि मित्र पण करायचं नाही.
हो हो भाऊ, तुमचा आशीर्वाद राहू द्या माझ्यासाठी.
हो हो, आहे आहे, आशीर्वाद आहे, आशीर्वाद. काय झाले?
काही नाही भाऊ, तब्येत बरी आहे का?
तुझं काय झालंय? काय झाले? काय नाही. हॅलो.
हॅलो भाऊ, तब्येत बरी आहे का म्हणलं?
हो.
तब्येत पाणी बरी का म्हणलं?
हो, बरे बरे.
काळजी घ्या जा म्हणलं.
हो, काळजी घेतो बाळा, तू पण घे काळजी.
हो हो, चालेल चालेल.
भविष्य चांगलं घडायचं म्हणल्यास संघर्ष करावा लागेल, स्ट्रगल करावं लागेल. स्ट्रगल केल्यावरच स्ट्रगलचा फायदा भेट असतो.
हो हो, चालेल. भाऊ, माझी तेवढी इच्छा आहे, तेवढी इच्छा तुम्हीच पूर्ण करा.
काय काय?
माझी तेवढी इच्छा आहे टायगर ग्रुपमध्ये काम करायची.
हो, काम कर बाळा, काम कर. नाही तू कर म्हणतोय ना तुला मी, नको कुठं म्हणतोय. काम कर, पण काही चुकीचं काम होऊ नये बाळा.
हो. नाही नाही, चुकीचं काहीच नाही होऊन देणार भाऊ.
कर काम. कॉलेजमध्ये काही पोरांची काही समस्या असतील तर ग्रुपच्या माध्यमातून करण्याचं, एक चांगले चांगले पोर, एक 15, 20, 30 पोरं
हो हो, चालेल.
ग्रुप तयार करायचा.
हो हो, चालेल.
ग्रुप म्हणजे आपलं एक ग्रुपमध्ये चांगले पोरं घ्यायचे, टायगर ग्रुपचे पोरं म्हणल्यावर मेंबर.
हो, चांगलेच पोरं घेईन भाऊ मी.
चांगले मेंबर तयार करायचं.
हो.
चुकीचे पोरं सोबत नसू नये.
नाही भाऊ, अन्यायाविरुद्ध अत्याचार नाही होऊन देणार भाऊ मी.
हा.
अन्यायाविरुद्ध अत्याचार होऊन देणार नाही.
हो हो हो, अन्याय विरुद्ध अत्याचार होणार देणार नाही का?
नाही. भाऊ, तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त आपल्या पाठीशी.
हो, आहे बाळा, आहे, टेन्शन नको घेऊ, तुझ्यासोबत आहे.
हो
तुझ्या आईची पण काळजी घे बाळा. आई तुला बघ शेतात जाऊन, रानावनामध्ये जाऊन तुला शिकवते तुझी आई.
हो. हो हो, चालेल.
येड्यासारखं करायचं नाही. आई आपली वडील नाही म्हणल्यावर विचार कर, वडिलाचं तुला पूर्ण ताकद तुझी आई देत आहे.
हो हो.
वडिलाची पूर्ण ताकद तुला
हा.
तुझी आई तुला देत आहे. विचार कर, असं चुकीचं काम काही घडवू नये.
हो. नाही भाऊ, चुकीचं काहीच नाही.
चुकीचं काही काम घडू नये एवढं लक्षात ठेवतो.
हो. हो भाऊ.
कळलं का?
हो हो.
लोक लय बेकार असतात.
हा भाऊ.
हा, फक्त चांगलं काम करायचं.
हो.
शिक्षण चांगलं घ्यायचं.
हा.
काही पार्ट टाइम काही जॉब करतोय का?
नाही भाऊ, जॉब नाही, जॉब करत होतो. आई म्हणे शिक्षण कर म्हणे.
चांगला आहे, चांगला आहे. बघ, विचार कर, आई आपल्या पोरासाठी काय काय करायला बघ, विचार कर.
हो.
हम्म?
हो हो.
बघ की आईचा विचार किती सुंदर विचार आहे बघ. कळालं बाळा?
हा. हो.
चालेल भाऊ, धन्यवाद फोन उचलल्याबद्दल.
आईची माया लय वेगळं असतात बाळा.
हो हो, चालेल.
आईला कधीच खोटं खोटं पडायचं नाही आईच्या समोर, कळलं का?
हो भाऊ, चालेल.
स्वतःवर लक्ष ठेव, आईवर लक्ष ठेव, तुझ्या आईची काळजी घे. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रा, चांगलं भविष्य घडव, चांगलं आयुष्य घडव तुझं. कुठे काय मदत लागल्यास सांग, तुला मदत करतो.
चालेल.
पण एवढं की काही चुकीचं काम करत जाऊ नको.
हो भाऊ.
चुकी होते आपल्याकडून, माणसाकडून काही चुकी झाली तर स्वतःला बघ घडवायचं आणखी.
नाही. हो हो, चालेल.
भल्या भल्या माणसाकडून चुकी होतात.
हो हो.
हा, चुकी झाली तर काही चुकी घडवू आपण. पण स्वतःची काळजी घेऊनच करायचं काम.
हो हो.
हा, चुकी घडवून तेवढा पण टायगर ग्रुपच्या माध्यमातून काम कर.
हो हो.
तुला तुला काम करू नको म्हणत नाही मी, तू काम कर, पण आपल्याकडून काही चुकी होणे एवढं लक्षात ठेव.
हो हो. हो. हो भाऊ, चालेल.
ठीक आहे. आपल्या टायगर ग्रुपमध्ये मित्र संघटना आणि सामाजिक काम जातं मित्रा.
हो हो.
हा, मित्र बनवायचं, चांगले मित्र जोडायचं.
हो भाऊ, चालेल.
हा, लोकांची अडीअडचण काय ते बघायचं, ग्रुपच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न.
हो हो, चालेल.